नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आता मी आहे राधानाथ स्वामी एजन्सी, सासवड, पुणे या ठिकाणी. या ॲग्रो मॉलमध्ये बऱ्याचशा शेती आणि शेतीपूरक जे काही इक्विपमेंट, जे काही उपक्रम, साधनं लागतात ते सर्व शेती अवजारे एकाच ठिकाणी एकाच छताखाली बऱ्याचशाच गोष्टी आपल्याला मिळतात. आणि इथं आल्यानंतर, इथं शेतकरी आल्यानंतर मोकळा कधीच जात नाही, अशा पद्धतीचं सगळं शेतीसाठी लागणारे अवजारे आपल्याला बघायला मिळतात. पण आज एक विशेष गोष्ट या राधानाथ स्वामी एजन्सीमध्ये मला आज बघायला मिळाले, ते खास करून तुम्हाला दाखवण्यासाठी या ठिकाणी बघू शकताय, एकदम हलकं आणि असं लांब लचक 40 फुटापर्यंत एक पाईप आहे. तर याचा उपयोग काय आहे, तर जे पशुपालक, जे दुग्ध व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आणि खुशखबर असणार आहे. एकदम कमी खर्चामध्ये, कमी पैशामध्ये आपल्याला मिळणार आहे आपला गोठा स्वच्छता करण्यासाठीचं हे यंत्र आहे. तर एकदम वॉशिंगसाठी अत्यंत लाभदायक असं शेतकऱ्यांसाठी ठरणार आहे, कारण कोणत्याही गोठ्यामध्ये गेल्यानंतर स्वच्छता जर असेल तर पशुला कोणताही धोका नाही. हे जे machine आहे एकदम हलका आहे, वापरायला सहज सोपा आहे. त्याचसोबत लांबलचक अशा पद्धतीने 40 फुटापर्यंत पाईप दिलेला आहे. आपण आपला गोठा स्वच्छ करू शकतो, चांगल्या पद्धतीने नीटनेटका ठेवू शकतो. यासोबत हा झाला गोठ्यासारखा विषय. परंतु शेतकऱ्यांना महत्त्वाचं म्हणजे चिखलामध्ये वगैरे आपले ट्रॅक्टर असतील, वाहनं असतील, car गाडी असेल, असे जे वाहनं आहेत त्याचंसुद्धा खूप छान पद्धतीने याचं वॉशिंग होतं. मग याचं नेमकं याला लाईट किती लागते, याच्यासाठी प्रेशर किती राहतं, हे आता आपण प्रत्यक्षात बघणार आहोत त्याचे डेमो. चला तर मग, तर शेतकरी बंधूंनो, आता आपण डेमो बघणार आहे. machine एकदम छोटं दिसायला मात्र छोटं आहे, हलका आहे, कुठेही आपण उचलून सहज घेऊन जाऊ शकतो. फक्त याच्यासाठी आपल्याला पाहिजे लाईट. गोट्यामध्ये तर आपल्याला लाईट असतेच. आणि आता आपण आलो इथं गोट्यामध्ये, तर इथं आपण स्वच्छता करणार आहे. ही जी पाईप आहे हे जवळपास 40 फूट ह्याची लांबी आहे आणि याच्या व्यतिरिक्त जरी तुम्हाला ॲडिशनल पाईप टाकायचं असेल, गोटा मोठा असेल तरीसुद्धा तुम्हाला हे पाईप मिळू शकतंय. तर आता आपण इथं डेमो बघणार आहे. महत्त्वाचं म्हणजे हे ऑटोमॅटिक सिस्टीम आहे. तिकडून बटन ऑन केला तर इकडं चालू केल्याशिवाय, गन दाबल्याशिवाय हे चालू होत नाही. ज्यावेळी तुम्ही सोडता त्यावेळी आपोआप बंद होतं. हे अशा पद्धतीने आहे. मग आता प्रत्यक्ष त्याचं प्रेशर किती आहे हे आता आपण बघूयात. चला, त्या ठिकाणी बघू शकताय, गोट्यामध्ये कसल्याही प्रकारची घाण असली तरी सुद्धा या प्रेशरने आपोआप निघून जाऊ शकतं, इतकं याचं प्रेशर आहे. त्यानंतर याला वेगवेगळ्या सेटिंग देण्यात आलेलं आहेत. तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय, कसलीही घाण असू दे गोट्यात, अतिशय प्रेशर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याला वेगवेगळ्या सेटिंग करण्यात आलेल्या आहेत, पाहिजे तेवढं प्रेशर याला सेट करता येतो. हे अशा पद्धतीनं जनावरांना सुद्धा मारू शकता. जास्त प्रेशर असेल तर जनावरांच्या अंगावरती चालणार नाही, त्यासाठी याला प्रेशर कमी करून सुद्धा जनावरं तुम्ही साफ करू शकताय. आणि जसं जास्त प्रेशर लागेल त्या पद्धतीने गोठा सुद्धा आपला एकदम स्वच्छ होऊ शकतो. आपले शेतकऱ्यांचे जे अवजार आहेत, त्यानंतर ट्रॅक्टर असेल, तुमचे काही वाहनं असतील मोठे, तर त्या सगळ्याची स्वच्छता ह्या एका मशीननं होऊ शकते. बघू शकता, अतिशय स्वस्तामध्ये मस्त अशा पद्धतीने हे machine आहे. तर निश्चितपणानं मार्केटमध्ये आता नवीन आहे आणि राधास्वामी एजन्सीमध्ये हे तुमच्यासाठी खास उपलब्ध आहे. तर कधीही संपर्क करा.
खूप छान अशा पद्धतीनं machine हे बनवण्यात आलेलं आहे. बघू शकता याचा प्रेशर आणि गन हातातनं सोडला की आपोआप बंद होतो. हे ऑटोमॅटिक सिस्टीम याला देण्यात आलेलं आहे. मंडळी, हे अतिशय स्वस्तात machine आहे. 4900 रुपयाला तुम्हाला घरपोच मिळणार आहे आणि पाहिजे असेल तर ॲडिशनल पाईपसुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये सेट करू शकता. गोटा मोठा असेल तरी तुम्ही स्वच्छता करू शकता. आणि हे बुकिंग करण्यासाठी फक्त तुम्हाला 500 रुपये देऊन बुकिंग करायचं आहे आणि राहिलेली जी रक्कम आहे ते घरपोच मिळाल्यानंतर तुम्ही उरलेली रक्कम देऊ शकताय. त्यामुळे त्वरा करा आणि खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती लवकर संपर्क करा आणि हे machine आपण मागवा. धन्यवाद.